नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 9. शिवजींचे योग अवतार आणि त्यांचे शिष्य. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण उपमन्यूला म्हणाले, हे मुने, समस्त युगावर्तांमध्ये योगाचार्याच्या निमित्ताने भगवान शंकरांचे जे अवतार होतात आणि त्या अवतारांचे जे शिष्य होतात त्या सर्वांचे वर्णन करा. उपमन्यू म्हणाला, श्रीकृष्णजी, वराह कल्पातील या सातव्या वैवस्वत मन्वंतरात युगक्रमाने 28 योगाचार्य प्रकट झाले आहेत. त्यांची नावे अशी आहेत. 1 श्वेत, 2 सुतार, 3 मदन, 4 सुहोत्र, 5 कंक, 6 सौगाक्षी, 7 जैगीषव्य, 8 दधिवाह, 9 वृषभ, 10 उग्र, 11 अत्री, 12 सुपालक, 13 गौतम, 14 वेदशिरा, 15 गोकर्ण, 16 गुहावासी, 17 शिखंडी, 18 जटामाली, 19 अट्टहास, 20 दारुक, 21 लांगुली, 22 महाकाल, 23 शूली, 24 दंडी, 25 मुंडीश, 26 सहिष्णू, 27 सोमशर्मा, 28 नकुलीश्वर. त्या प्रत्येकाचे शांत चित्ताचे 4-4 शिष्य होते. त्यांची संख्या 112 असून नावं पुढील प्रमाणे आहेत. श्वेत, श्वेतशिख, श्वेताश्व, श्वेतलोहित, दुदुंबी, शतरूप, रुचिक, केतुमान, विकोश, विकेश, विपाश, पाशनाशन, सुमुख, दुर्मुख, दुर्गम, दुरतिक्रम, सनतकुमार, सनक, सनंदन, सनातन, सुदामा, विरजा, शंख, अंडज, सारस्वत, मेघ, मेघवाह, सुवाहक, कपिल, आसुरी, पंचशिख, बाष्कल, पराशर, गर्ग, भार्गव, अंगिरा, बलबंधू, निरामित्र, कृतशृंग, तपोधन, लंबोदर, लंब, लंबात्मा, लंबकेश, सर्वज्ञ, समबुद्धी, साम्य, सिद्धी, सुदामा, कश्यप, वशिष्ठ, विरजा, अत्री, उग्र, गुरुश्रेष्ठ, श्रवण, श्रविष्टक, कुणी, कुणबाहू, कुशरीर, कुनेत्रक, काश्यप, उशना, च्यवन, बृहस्पती, उत्तथ्य, वामदेव, महाकाल, महानील, वाचश्रवा, सुवीर, शावक, यतीश्वर, हिरण्यनाभ, कौशल्य, लोकाक्षी, कुथुमी, सुमंतु, जैमिनी, कुबंध, कुशकंधर, प्लक्ष, दार्भायणी, केतुमान, गौतम, भल्लवी, मधुपिंग, श्वेतकेतू, उशिज, बृहदश्व, देवल, कवी, शालिहोत्र, सुवेश, युवनाश्व, शरद्वसु, छगल, कुंभकर्ण, कुंभ, प्रबाहुक, उलुक, विद्युत, शंभुक, अश्वलायन, अक्षपाद, कणाद, उलुक, वत्स, कुशिक, गर्ग, मित्रक आणि ऋष्य.
योगचार्यरूपी महेश्वरांचे हे सर्व शिष्य सिद्ध पाशुपत आहेत. त्यांचे शरीर भस्माने विभूषित असते. ते सर्व शास्त्रांचे तत्व जाणणारे, वेद आणि वेदांगांमध्ये पारंगत असलेले, शिवाश्रमात अनुरक्त, शिवज्ञानपरायण, सर्व प्रकारच्या आसक्तीपासून मुक्त, शिवजींचेच चिंतन करणारे, सर्व प्रकारची द्वंद्वे सहन करणारे, धैर्यवान, सर्व भूतांचे हित करण्यास तत्पर, सरळ स्वभावाचे, कोमल, स्वस्थ, क्रोधशून्य आणि जितेंद्रिय आहेत. रुद्राक्षांची माळ हेच त्यांचे आभूषण आहे. त्यांचे मस्तक त्रिपुंडाने अंकित असते. त्यांच्यापैकी कोणी शिखेच्या रूपाने जटा धारण करतात, कोणाचे सर्व केसच जटारूप असतात, कोणी जटारहित असतात तर कोणी मस्तकाचे मुंडन करतात. हे फळे आणि कंदमुळे खाऊन राहतात, प्राणायाम साधन करतात. मी शिवजींचा आहे या अभिमानाने युक्त असतात आणि निरंतर शिवध्यानातच मग्न असतात. त्यांनी संसाररूपी विषवृक्षाचा अंकुरच नष्ट करून टाकलेला आहे. हे शिवधामाला जाण्यासाठी नित्य कटिबद्ध आहेत. जो योगाचार्यासहित या शिष्यांना जाणून नित्य शिवप्रभूंची आराधना करतो तो शिवसायुज्यता प्राप्त करतो, यात संशय नाही. अध्याय 9वा समाप्त.